Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. परभणी जिल्ह्यातील सेलू येथील नाभिक समाजातील 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर दोन नराधमांनी केला बलात्कार. या हरामखोर नराधमांना फाशीची कठोर शिक्षा व्हावी, पीडित नाभिक कुटुंबाला आर्थिक मदत देण्यात यावे, असे नाभिक टायगर सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संतोष कुर्मेलवार यांचे मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. अक्कलकोट तालुका नाभिक टायगर सेना व अक्कलकोट तालुक्यातील नाभिक समाज बांधवाच्या वतीने अक्कलकोट तालुका तहसीलदार सन्माननीय श्री बाळासाहेब शिरसट यांना हे निवेदन देण्यात आले आणि घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अक्कलकोट तालुका नाभिक टायगर सेना सल्लागार श्री नरसिंग क्षीरसागर, सुनील कोरे, नरसिंग गायतोंडे, निगप्पा कोरे, पांडुरंग सुरवसे, बाबुराव सुरवसे, शरण भाले, अजय सुरवसे, गजानन सुरवसे, एकनाथ माने, नाभिक टायगर सेना अक्कलकोट तालुका अध्यक्ष संजय सुरवसे, अनंत क्षीरसागर, दीपक सुरवसे आणि अक्कलकोट तालुक्यातील नाभिक टायगर सेना पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
परभणी जिल्ह्यातील सेलू येथील नाभिक समाजातील 11 वर्षीय मुलीवर ज्या दोन नराधमांनी बलात्कार करून अत्याचार केला, अशा या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी असे निवेदन आम्ही अक्कलकोट तहसील यांना दिले. नाभिक टायगर सेनेकडून हा निवेदन दिलेलं आहे. तरी अक्कलकोट तालुक्यातील नाभिक टायगर सेना व नाभिक समाज बांधव यांच्यातर्फे या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत आहे. तरी यांना फाशीची शिक्षा व्हावी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.